नमस्कार, आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी.
नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील शेळगाव छत्री येथे महाशिवरात्री निमित्त दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी महादेवाची यात्रा भरवण्यात आली. यावेळी यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, जंगी कुस्त्याचे सामने असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. तसेच येथील प्राचीन महादेव मंदिर, खंडोबा मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात विजेची आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. महाराष्ट्रातील ग्रामीण परिसरात आज सुद्धा यात्रा महोत्सवाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशेषतः या निमित्ताने वर्षातून एकदा गावखेड्याच्या परिसरातील सर्वसामान्य जनतेला धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रातील विविध नाविन्यपूर्ण कार्यक्रमांचा आनंद लुटता येतो. यामुळेच गावखेड्यातील यात्रा महोत्सवाची परंपरा आज सुद्धा कायम टिकून असल्याचे बोलले जाते. त्या अनुषंगाने येथे महाप्रसादासह मुलांची खेळणी, लोकांच्या दैनंदिन उपयोगातील वस्तू, आकाशी पाळणा यांची यात्रा भरण्यात आली होती व कुस्त्यांचे भव्य सामने घेण्यात आले. कुस्त्यांसाठी 5551 रुपयाचे प्रथम पारितोषिक ठेवण्यात आले होते. सदरील कुस्तीच्या सामन्यात परिसरातील अनेक पैलवान बांधवांनी सहभाग घेतला होता. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री जयवंत पाटील आनेराये, श्री गंगाधर पाटील आनेराये, श्री माधवराव पाटील आनेराये, भाऊराव पाटील आनेराये, उत्तम पाटील पांडे, उपसरपंच संजय पाटील आनेराये, जयवंत पाटील आनेराये, गंगाधर पाटील आनेराये, उत्तम पाटील पांडे, माधव पाटील आनेराये, भाऊराव पाटील आनेराये, गंगाधर कुंभार, मन्मथ पाटील पांडे, अशोक पाटील पांडे, बालाजी पाटील आनेराये, रावसाहेब पाटील आनेराये, मारुतराव पाटील पांडे, मारुतराव बालाजी पाटील आनेराये यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, तरुण युवक, महिला भगिनीसह परिसरातील हजारो नागरिकांनी सदरील यात्रेचा आनंद लुटला. तसेच यावेळी कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय रामकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार श्री मोहन कंधारे, श्री मोडकर, होमगार्ड शेख साजिद, श्री आनंदा कदम, श्री शिवणकर यांनी या यात्रेत कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
93 पासून मोजे शेळगाव छत्री येथे अखंड शिवनाम सप्ताह, यात्रा, जंगी कुस्त्या अशा पद्धतीने महाशिवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. या परिसरातील सर्व गावे सहभागी होऊन यात्रेचा आनंद घेतात आणि यात्रा, पशुप्रदर्शन, इतर सर्व कार्यक्रम, तमाशा मंडळ या गावामध्ये येऊन परिसरातील सर्व श्रोते पाहण्याचा लाभ घेतात.
शेवटची कुस्ती किती रुपये?
शेवटची कुस्ती आज आपल्या शेळगाव नगरीमध्ये 5551 रुपयाची होत आहे. त्या अगोदर पण अशाच कुस्त्या होत होत्या.